नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वर्षातील पहिली शाकंभरी पौर्णिमा, तसेच आज गुरु पुष्यामृत योगसुद्धा जुळून आलेला आहेत आणि वार गुरुवार आहे. यामुळे या दिवसाला जे महत्त्व आहे तर ते अधिकच प्राप्त झालेलं आहे. पौर्णिमा ही प्रत्येक महिन्यामध्ये येते, परंतु शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ती फक्त वर्षातून एकदाच येते. यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतील, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची असते, परंतु या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा जुळून आलेला आहेत. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीसोबत भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे आणि भगवान शंकरांची आणि कुबेर देवतांची सुद्धा आपल्याला पूजा आज करायची आहे. तर बघा, जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, वारंवार पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या खालीवर खालीवर होत असेल, म्हणजे कधी कधी आपल्याकडे पैसा येतो टिकतो, पण कधी कधी अचानक पैसा हा निघून जात असेल, तर हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होतील आणि सोबतच गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. कारण या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा त्याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकतात. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी. तर तुम्हाला हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला सायंकाळी सहा नंतर न करायचा आहे. सहा नंतर ना आपण आपल्या देवघरामध्ये दिवे लावतो किंवा पूजापाठ करतो त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला तीन लवंगा लागणार आहेत आणि चार कापराच्या वड्या तुम्हाला लागणार आहेत. या चार कापराच्या वड्या सर्वप्रथम शुद्ध गायच्या तुपामध्ये तुम्हाला भिजवून घ्यायच्या आहे. तूप नसेल तर तशाच तुम्हाला या वड्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. चार कापराच्या वड्या तुपात भिजवून घेतल्यानंतर ना साईडला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. एक तुम्हाला कापराची वडी घ्यायची आहेत आणि त्या पंतीमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तीन वेलच्या घ्यायच्या आहेत आणि या वेलच्या ज्या आहेत ना या तुम्हाला त्या कापराच्या वडीवरती टाकायच्या आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची जी पण आरती येते ती आरती तुम्हाला म्हणायची आहेत आणि तुम्हाला या लवंगाने आणि या कापराने ते आरती तुम्हाला ओवाळायची आहे.
संपूर्ण आरती होईपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी उचलायची आणि त्या पंतीमध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि असं एक एक करत तुम्हाला या कापराच्या वड्या ज्या आहेत तर या आरती करत जाळायच्या आहे. आरती करून झाल्यानंतर तुम्हाला ती जी आरती आहे ना ही संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे आणि आपल्या तुळशीपाशी घेऊन जायची आहे. आपल्या तुळशीपाशी घेऊन गेल्यानंतर ना ज्या प्रकारे आपण घरामध्ये आरती ओवाळतो त्या प्रकारे आपल्याला ही जी आरती आहे ना ही आरती आपल्या तुळशीवरून सुद्धा ओवाळायची आहे. ओवाळल्यानंतर ना पुन्हा आपल्याला ही आरती घरात घेऊन यायची आहे. घरात आणल्यानंतर ना जोपर्यंत तो कापूर जळत आहे, लवंगा जळत आहे तोपर्यंत आपल्याला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत राहायचा आहे. ते तुम्ही भांडं खाली ठेवून दिलं आणि खाली बसून तुम्ही shreeswamisamarth महाराजांचा तुम्हाला कंटिन्यू जप करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये अशा चार कापराच्या वड्या आणि तीन लवंगा जाळायच्या आहेत. लवंगा या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी आपण हा उपाय करतो तेव्हा नक्कीच माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या घरातील पैशांच्या जेवढ्या पण अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणीसुद्धा दूर होतात. घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होतं. बऱ्याच वेळा बघा काय होतं की आपल्या घरामध्ये पैसा हा येतो, भरपूर पैसा येतो, महिन्याला लाख लाख रुपये आपल्या घरामध्ये येतात, परंतु महिना संपण्याच्या अगोदरच आपल्या घरातून पैसा हा खर्च झालेला असतो. कोणत्या आणि कोणत्या कारणातून तो होत असतो. आपल्या हातून जिथे आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात तिथे आपल्या हातून हजार रुपये खर्च होतात आणि असा वायात खर्च होऊन ते पैसे जे आहेत ना ते खर्च होऊन जातात. आपली इच्छा नसतानाही आपल्याकडनं पैसे हे खर्च होतात. कधी कधी घरातले सगळेच व्यक्ती काम करत असतात तरीसुद्धा घरामध्ये हवी तशी लक्ष्मी येत नाही, हवा तसा इन्कम आपल्याला मिळत नाही. तर यासाठी जर आपण पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जर केला ना नक्कीच त्याचा निश्चित फळ जे आहे ना ते आपल्याला प्राप्त होत असतं. आज पौर्णिमा आहे तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तीन लवंगा आणि चार कपरा कापराच्या वड्या आज जाळल्या, परंतु तुम्हाला दररोज संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना त्यावेळी तुम्हाला आपल्या घरामध्ये एक कापराची वडी ही आवर्जून जाळायची आहे. यामध्ये कुठल्याही लवंगा किंवा तुम्हाला वेलची घालण्याची गरज नाही, फक्त तुम्ही एक कापराची वडी जाळली तरीसुद्धा चालेल. ही ज प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्या देवघरावर ओवाळून घ्यायची, आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायची, तुळशीवरून ओवाळून घ्यायची. करून पहा, तुम्ही करायला सुरुवात करा, त्याचा रिझल्ट जो आहे ना तो तुम्हाला आवर्जून दिसून येईल आणि बघा घरातल्या हळूहळू सगळ्या अडचणी या दूर होतील. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे ना तो आज संध्याकाळी नक्की करा. सहा वाजल्यानंतर ना तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. आणि योगायोगाने या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे आणि संपूर्ण आज दिवसभर आणि रात्रभर हा योग असणार आहे. आणि या योगावरती आपल्याला आपल्या घराचं, मुलांचं, आपल्या पतीचं आयुष्याचं सोनं करायचं आहे. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे ना तो नक्की करा, जेणेकरून आपल्या पतीलासुद्धा प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या घरातील भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टीसुद्धा दूर होतील.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.